छत्रपती संभाजीनगर श्री गणेश महासंघ उत्सव समितीची पत्रकार परिषद आज खडकेश्वर येथील एका हॉटेलमध्ये पार पडली आहे. या पत्रकार परिषदेवेळी श्री गणेश महासंघ उत्सव समिती 2024-25च्या वतीनं ऋषिकेश जयस्वाल यांना अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले. श्री गणेश महासंघ उत्सव समितीच्या वतीनं ऋषिकेश जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली यावर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून शाडू मातीचे गणपती कार्यशाळा, महापुरुषांच्या स्मारकाची स्वच्छता, अथर्व शीर्ष हनुमान चालिसा पठण, ऑनलाईन महालक्ष्मी सजावट स्पर्धा, गोविंदा दहीहंडी स्पर्धा, भव्य कुस्ती स्पर्धा, श्री गणेश स्थापना, 17 वर्षाखालील भव्य खो खो आणि कबड्डी स्पर्धा, रक्तदान शिबिर, भव्य ढोल वादन स्पर्धा, ढोल डिफेन्स, महिला प्रशिक्षण अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आल्याची माहिती नवनिर्वाचित अध्यक्ष ऋषिकेश जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील गणेश उत्सवाचे 100 वर्ष आहे आणि या 100व्या वर्षानिमित्त जे गणेश महासंघ आहे याचे अध्यक्ष जे आहेत तर आपल्यासोबत ऋषिकेश जयस्वाल आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की या वर्षीच्या गणेश महा उत्सवामध्ये त्यांनी काय काय कार्यक्रम घेतलेले आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, या वर्षीचे कोणते कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहे सध्या?
छत्रपती संभाजीनगरच्या युवा अध्यक्ष म्हणून आज मला निवड करण्यात आली आदरणीय पृथ्वीराज पवार यांच्या माध्यमातून. मी सर्वप्रथम त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपण पाहिलं असेल की खो खो असेल, कबड्डी असेल, प्रो गोविंदा, त्याच्यानंतर आपला कुस्ती आहे, भव्य ढोल ताशा स्पर्धा आहे, विविध युवकांना उत्साहित करणारे आपण या ठिकाणी प्रोग्राम घेतोय.
यामध्ये आणखी महिला संदर्भात काही आपण उपक्रम हाती घेतलेले आहे का?
आपण जर पाहिलं असेल मागील काही घटना जे घडली त्याच्यानंतर आम्ही महासंघ याच्या वतीने प्रशिक्षण शिबिर घेणार आहोत. त्याच्यामध्ये गुड टच असेल, बॅड टच असेल, त्याच्यानंतर सेल्फ डिफेन्स, स्वतः संरक्षणसाठी जे जे करता येईल महिलांना त्याच्यासाठी आपण क्लासेस घेणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व महिलांना विनंती करेल, तसेच सर्व गणेश मंडळांना विनंती करेल की आपण याच्यात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या गणेश उत्सवाला मोठी प्रसिद्धी आहे आणि त्या माध्यमातून महिला मोठ्या प्रमाणात गणपती बघायला बाहेर निघतात. यांच्या सुरक्षेविषयी आपण प्रशासनासोबत काही चर्चा केलेली आहे का?
मागे माझी पोलीस आयुक्त साहेब यांच्यासोबत चर्चा झाली होती, तसेच उपायुक्त आदरणीय नितीन बगाटे साहेब यांच्यासोबत चर्चा झाली होती. त्यानुसार महिलांना सुरक्षेसाठी पूर्ण पोलीस बंदोबस्त मागे पुढचे 10 दिवस जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहणार आहात. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी काय लागत असेल महिलांना, त्या आम्ही युवा म्हणून एक समिती म्हणून त्यांच्यासोबत उभा राहू. त्यांना जे काय न्याय लागेल त्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत राहू.
तर आताच नवीन अध्यक्ष जे आहेत त्यांनी सांगितलं की गणेश महासंघ उत्सव समितीच्या वतीने विविध उपक्रम घेण्यात येणार आहे आणि महिलांसाठी त्यामध्ये संरक्षण सुद्धा पोलिसांकडे मागणी करणार आहे. मी रवींद्र सुडकर, छत्रपती संभाजीनगर.